शाई फेकणं जे ते मला थोडंसं जरा हिंसक वाटतं. काय
दादा, केंद्र सरकार विरोधात अनेकदा तुम्ही आंदोलनं केली होती, त्यावेळी सत्ताधारी पक्षांकडून देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा तुमच्यावर अशी मागणी कित्येकदा झाली होती. तर सध्या नुकत्याच भाजपच्या एका मंत्र्यावर शाईफेक केली म्हणून तीनशे सातचा गुन्हा दाखल होतो. एकंदरीत या सर्व प्रकरणाकडे सत्यजित तांबेंची भूमिका काय?
नाही, त्यावेळेस माझं असं स्पष्ट मत आहे की आणि मी हे पुस्तक लिहिण्याच्या आधी आंदोलन नावाचं माझं एक कॉफी टेबल बुक आलेलं आहे, ज्याच्यातही मी माझी भूमिका आंदोलनाच्या, मी मुळात तयारच आंदोलनातून झालेला कार्यकर्ता आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जसं, म्हणजे मी कॉलेज जीवनापासून माझं आंदोलनच आहे.
ई एम I टीचा किस्सा सांगितला.
मला कॉलेजमधले एक प्रोफेसर असे होते एम आय टीतले माझे, की त्यांनी मला सांगितलं होतं की इंजिनिअरिंग चार वर्षाचं आठ वर्ष झालं तरी चालेल, पण जी एस तूच झाला पाहिजे. हे मला सांगणारे एक आमचे शिक्षक होते की त्यांचं त्यांना वाटत होतं की, आणि त्याच्यातून आम्ही तयार झालेलो, दड विद्यार्थी चळवळीतून आलेलो मी कार्यकर्ता आहे. आंदोलनं हे करावेच लागतात, ते प्रतिकात्मक असतात. मी जरी पंतप्रधानांच्या पोस्टरला काळं फासलं तरी ते प्रतिकात्मक होतं. माझी भावना व्यक्त करण्यासाठी किंवा समाजातल्या लोकांची भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही केलेलं ते होतं. शाई फेकणं जे ते मला थोडंसं जरा हिंसक वाटतं. काय म्हणजे असं अचानक जाऊन त्याच्या चेहऱ्यावर शाई फेकणं, मला मला चंद्रकांत दादांचे पुतळे जाळले असते किंवा त्यांच्या पोस्टरला काळं फासलं असतं तर मला ते कदाचित काही फार वाईट वाटलं नसतं.
बरोबर.
प्रतिकात्मक, शरीराला इजा होईल असं करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
असं कोणतंही.